नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथे आमच्या वाडीतील जे बंदर आहे त्या बंदर किनाऱ्यावरती. इथून होडीने आम्ही जैतापूरला जाणार आहोत. जैतापूर ही नजदीकची एक बाजारपेठ आहे. आज रविवार असल्यामुळे या जैतापूरमध्ये रविवारचा बाजार भरतो. त्या बाजारात काही वस्तू खरेदी करण्यासाठी आम्ही चाललो आहोत. तत्पूर्वी जाण्यापूर्वी मी तुम्हाला हा नजारा दाखवतोय, सृष्टीचा नजारा दाखवतोय. किती सुंदर असा हा खाडी किनारा आहे आणि आजूबाजूचा परिसर अतिशय लोभसवाने आणि सुंदर आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा नजारा आहे. ही बंदर आहे, येथे होड्या लागतात, होड्या थांबतात आणि मच्छीमारीच्या ज्या छोट्या छोट्या होड्या असतात, इथे मोठ्या प्रमाणात मच्छीमारी होत नाही, पण छोट्या प्रमाणात मच्छीमारी केली जाते. त्यांच्या होड्याही या ठिकाणी लागतात. आणि आजूबाजूचा परिसर आहे, आपण समोर पाहू शकतो, हा जैतापूरचा परिसर आहे. येथे नवीन होऊ घातलेला अणुऊर्जा प्रकल्प हा समोरच होणार आहे. आणि हा सभोवतालचा परिसर आहे, हा रुमीपीर असा हा परिसर आहे. आणि इकडे आपण पाहू शकता हा जुवे बेट आहे. जुवे बेट अतिशय सुंदर असं बेट आहे. तिथे चारही बाजूने खाडीच्या पाण्याने ते वेढलेलं सुंदर असं बेट आहे. तर आपण या प्रवासात जुव्याबरोबरच आजूबाजूच्या परिसराचं आणि जैतापूरचा आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर नक्की व्हिडिओ पहा. अशा तऱ्हेने आम्ही होडीची वाट पाहायला इथे बसलो आहोत. मित्रांनो, होडी येण्यापूर्वी इथला आपण नजारा पाहू शकता. सृष्टीचा जो चमत्कार आहे तो तुम्ही पाहू शकता. सृष्टीचा एक अद्भुत चमत्कार तुम्ही इथे पाहू शकता. बसण्यासाठी ही जेटी बनवलेली आहे. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी ही एक जेटी बनवलेली आहे, शेड बनवलेली आहे. आपण पाहू शकता समोरचा नजारा. अगदी कापूस पिंजून ठेवलेल्या प्रमाणे हे ढग आपल्याला दिसत आहेत. निळेशार आकाश आणि निसर्गाचा लहरीपणा आपण इथे पाहू शकता. आता थोड्या वेळापूर्वी ऊन पडलं होतं, आता वातावरण ढगाळ झालं आहे आणि हा हा म्हणताना आमची होडीही यायला लागलेली आहे. जे जैतापूरवरून पॅसेंजर असतात त्यांना घेऊन आता घरी सोडण्यासाठी येत आहे.
आमचे वडील होडी घेऊन आले आहेत आणि होडी आल्या आल्या जो काही मुसळधार पाऊस सुरू झाला आहे, या मुसळधार पावसाची एक झलक खास तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आपण शहराच्या धक्काधुक्कीच्या जीवनात असे एखादी पावसाची झुळूक, पावसाचा गावाकडचा पाऊस पाहिला तर डोक्यातील जे ताणतणाव असतात ते सगळे निघून जातात. धो धो पडणारा पाऊस आणि सभोवतालचा निसर्ग याचा सुंदर असा हा मेळ आपण पाहू शकता. 5 मिनिटापूर्वी जो निरभ्र आकाश दिसत होता तो आता ढगाने दाटलेला आहे. धो धो पावसाने सारा परिसर वेढलेला आहे. आम्ही तोपर्यंत पाऊस येण्याची वाट पाहत होतो. अशा प्रकारे कोकणातील पाऊस, या पावसाची एक झलक आपण पाहू शकता. बंदर किनाऱ्याचा पाऊस, खाडी किनाऱ्याचा पाऊस याची एक झलक आपण पाहू शकता. पाऊस असल्यामुळे होडीतील जे बसलेले पॅसेंजर होते ते आता उतरू लागलेले आहेत. खास आमच्या वडिलांनी बनवलेली होडी. थोडक्यात होडीची तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. स्टेअरिंग आहे. होडी लेफ्ट राईट करण्यासाठी, उजवीकडे डावीकडे वळवण्यासाठी ही स्टेअरिंग आहे. समोर अँकर आहे तो. हे मशीन आहे, इंजन आहे होडीसाठी. डिझेलवरती चालणारं हे इंजन 10 HPचं इंजन आहे. 10 हाऊस पॉवरचं इंजन आहे. बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकता, हे साधारणतः ज्या होड्या असतात त्यांना हे डिझेलवरती चालणारे इंजन वापरतात. हे ॲक्सेलेटर आहे, बघू शकता, काठी दिसते ते ॲक्सेलेटर आहे. स्टेअरिंग जेव्हा आपण त्याला गावच्या भाषेत आवाडी म्हणतात. लेफ्टला वळवल्यावर राईटला वळते होडी आणि राईटला वळवल्यावर लेफ्टला वळते होडी.
निसर्गाचा जो चमत्कार आहे, त्याबरोबर येथील पाणी जे आहे ते आपण पाहू शकता. अत्यंत शुद्ध सुंदर असं पाणी आहे हे. आपण पाहू शकता. हे आताच दाखवत होतो की हे ॲक्सेलेटर आहे. ॲक्सेलेटर दाबल्यावरती स्पीड कमी होतो आणि मागे खेचल्यावरती होडीचा स्पीड वाढतो. अशा प्रकारे होडी स्टार्ट करता येते आणि आमची सफर सुरू झाली जैतापूरकडे जाण्याचं. मित्रांनो, जर तुम्ही होडीने अशा प्रवास कधी केला नसेल तर तुमच्यासाठी एक खास अनुभूती आहे. आम्ही लहानपणापासून अगदी या होडीतूनच प्रवास केला आहे. म्हणजे दैनंदिन ज्या आमच्या अडचणी आहेत, डॉक्टर असो, काही इतर काही बाजार असो, तर या होडीशिवाय गत्यंतर नव्हती. पूर्वी शिडावरती चालणाऱ्या होड्या असायच्या, काठीने चालवणाऱ्या होड्या असायच्या, पण आता 20-25 वर्षात म्हणजे सारा माहोलच बदलून गेला आहे. आता स्पीड बोटही आता येते, फायबरच्या स्पीड बोटीही फार मोठ्या प्रमाणात दिसून येतात. ही लाकडापासून वडिलांनी बनवलेली खास होडी आहे. साधारणतः एक वर्षाची मेहनत असते, 1-1.5 वर्षाची मेहनत असते. ही मेहनत करून ही होडी बनवलेली असते. होडीतून दिसणारा आमची वाडी, बुरंबेवाडी, समोरची जेटी, समोरचा डोंगराळ प्रदेश आणि दाटीवाटीने असलेली ही झाडं, समुद्र खाडीच्या पाण्याची मजा घेत आम्ही जैतापूरकडे चाललो आहोत. आपण पाहू शकता, अगदी डोलात चाललेली ही होडी, पाणी कापत सपसप जाणारी ही होडी, वाऱ्याच्या प्रवाहाला आव्हान देत जाणारी ही होडी, आजूबाजूचा सुंदर असा हा नजारा. मी आता होडीच्या समोरच्या भागाकडे आले आहे. गावच्या भाषेत होडीची नाळ बोलतात त्याला. अगदी नेटाने पाणी कापत जाणारी ही होडी, आजूबाजूचा सुंदर असा हा परिसर. मित्रांनो, समोर जे दिसणार हे जुहू बेट आहे. या बेटाच्या चारही बाजूने पाणी आहे.
स्पीड बोटीचा अनुभव नाही, पण एखाद्या सुंदर अशी सफर म्हणता येईल. पाण्यात सपसप चालणारी ही होडी आपण पाहू शकता. अशा प्रकारे पाणी कापत चालणारी होडी मी तुम्हाला अगदी समोरून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आमची चकुली आईसोबत अगदी गप्पा मारत चालली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटाचा हा प्रवास आहे, पण सुंदर वाटणारा असा हा प्रवास आहे. कांदळवनाची ही जंगलं आहे, तर खास राखून ठेवलेली ही जंगलं आहे, जेणेकरून जमिनीची धूप होऊ नये म्हणून ही खास राखून ठेवलेली, आजूबाजूच्या परिसराची धूप होऊ नये म्हणून खास राखून ठेवलेली जंगले, पुरापासून, लाटापासून आजूबाजूच्या परिसराची धूप होऊ नये म्हणून ही राखून ठेवलेली जंगलं, त्याच्या बाजूनेच जाणारी ही होडी, चपचप पाणी कापत जाणारी ही होडी. मित्रांनो, आज होडी म्हणजे प्रवासी आम्ही नव्हते, त्यामुळे खास तुमच्यासाठी आपण पाहू शकता, अगदी कापूस पिंजून ठेवल्याप्रमाणे वाटणारे हे ढग. आजूबाजूचा हा परिसर, सुंदर असा परिसर. मित्रांनो, महेश मांजरेकर हे आपल्याला माहीत आहे, दिग्दर्शक, अभिनेते, बिग बॉसचे अँकर महेश मांजरेकर हे या बाजूच्या, आमच्या बाजूच्या गावातील आहेत. त्यांचं घर इथे आहे, आगर म्हणून, जैतापूर गावातील आगरावर त्यांचं घर आहे. मी तर आता त्यांच्या घराची थोडीशी झलक दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हे महेश मांजरेकर यांची वाडी आहे. आगर बघा, नारळाच्या झाडाने वेढलेलं असं हे त्यांचा घराचा आजूबाजूचा परिसर आहे. सुंदर असा हा परिसर. आणि हे माडांच्या आड दडलेलं हे त्यांचं घर आहे. दिग्दर्शक जे महेश मांजरेकर आहेत त्यांचं हे घर आपण पाहू शकता. उमदार असं घर, कोकणातील घर. हे जे कौलारू घर दिसतं त्याच्या पलीकडचं जे RCC घर आहे ते महेश मांजरेकर यांचं घर आहे. मित्रांनो, अशा सुंदर सकाळी हा प्रवास, होडीतून दिसणारा प्रवास, होडीतून केलेला प्रवास खरंच सुखदायक वाटतो. निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा प्रवास, निसर्गाचं मोहक रूप तुम्हाला या होडीतून मी प्रवास करताना व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कोकणाला धर्तीवरचं स्वर्ग का म्हणतात हे हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला नक्की आठवेल, नक्की वाटेल. आग्राच्या पुढे गेल्यावरती एक बोट दिसते मोठी. ही काही वर्षापूर्वी प्रवासी माल वाहतूक करणारी बोट आहे. ग्रामीण भाषेत त्याला मांगेरी म्हणायचे. मित्रांनो, ह्याची एक आठवणी आहेत की आमचे आजोबा वगैरे, आजोबांच्या काळात ही जेव्हा पाण्यामध्ये लोटायची, बोट पाण्यामध्ये घ्यायची असायची, तेव्हा आजूबाजूच्या परिसरातील लोक अगदी विनामूल्य श्रमदान करायचे ही पाण्यामध्ये लोटण्यासाठी बोट. आणि पाण्यातून वरती ओढण्यासाठी, डागडुजी करण्यासाठी, वरती घेण्यासाठीही आजूबाजूच्या परिसरातील लोक श्रमदान करून, विनामूल्य श्रमदान करून ही बोट वरती घेत असत. तेव्हा त्यावेळेला सामग्री नव्हती, मतलब म्हणजे वरती घेण्यासाठी. आणि समोरून दिसणारा हा जैतापूर आणि नाटे यांना जोडणारा हा ब्रिज, पूल आहे. अगदी आकाशात स्वैरपणे हिंडणारी ही घार.
अशा प्रकारे हा जैतापूरच्या आजूबाजूचा परिसर आहे. सुंदर असा हा परिसर. मित्रांनो, कोकणाला धर्तीवरचं स्वर्ग का म्हणतात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की समजेल. जैतापूर आणि नाटे हा जोडणारा पूल आहे. फार वर्षापूर्वी म्हणजे 50 ते 60 वर्षापूर्वी जैतापूर हे प्रमुख बाजारपेठ होती. आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी जैतापूर ही लोकप्रिय अशी बाजारपेठ होती. परंतु 2000 2002च्या नंतर ही बाजारपेठ काहीशी प्रमाणात मंदावली आहे ती आणि समोरच्याच परिसरात, नाटे या परिसरात आता बाजारपेठ फार मोठ्या प्रमाणात अस्तित्वात आली आहे. हे आहे जैतापूर बंदर. ऐतिहासिक असं हे जैतापूर बंदर. अनेक प्रवासी बोटी येथे लागलेले दिसतात. आता आमची ही बोट इथे, आमची ही होडी या इथे लागली आहे आणि वरुण राजा परत बरसायला लागलेला आहे. जोरदार पावसाचा तडाखा सुरू झाला होता. आपण पाहू शकता खाडीमध्ये पावसाचा स्वरूप कसं असतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला कुरंबेवाडी टू जैतापूर या प्रवासातून या निसर्गाचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथून पुढे सुरू होते जैतापूरची बाजारपेठ. ऐतिहासिक असं हे जैतापूरचं बंदर.